नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी.
जागते रहो. स्ट्राँग रूम बाहेर उमेदवार व पोलिसांचा कडक पहारा. स्ट्राँगरूमच्या चारही बाजूने जामर बसवण्याची सर्व विरोधी पक्षाची मागणी. नाशिकच्या मनमाड नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक दोन डिसेंबर रोजी संपन्न झाली असून मतमोजणी न्यायालयाच्या आदेशाने एकवीस डिसेंबर रोजी होणार असून या दृष्टिकोनातून सर्वच राजकीय पक्षाचे उमेदवार वर्धमान बर्डिया वाचनालय येथे ठेवण्यात आलेल्या मतपेटींच्या स्ट्राँग रूम बाहेर सर्व विरोधी पक्षाचे उमेदवार दिवसरात्र पहारा देत आहेत. मात्र ई व्ही एम मशीन सुरक्षित राहावी, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी येथील चारही बाजूने या ठिकाणी जामर बसवण्यात यावे अशी मागणी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे विरोधी पक्षाचे उमेदवार यांनी केली आहे. Awaaz N News Marathi, Manmad, Nashik.